म्हणजे मूलाधार चक्र आणि ते सक्षम करण्यासाठी आपण आपले रेकीचे आपण जसे 5 तत्व लक्षात ठेवत असतो. तर मला वाटतं मिकाओ उसुईंना ते खूप आधी कळालेलं होतं आणि मग त्यांनी त्यातनं सांगितलं की नेहमी 5 तत्व लक्षात ठेवा, कोणावर राग नाही, मी कशाची चिंता करत नाही, माझं काम मी लक्ष देऊन करतोय आणि आत्तापर्यंत मला ज्या गोष्टी मिळाल्या आहेत, ज्या व्यक्ती मला भेटलेल्या आहेत त्याचे मी आभार मानतो. माझ्या स्वतःवर, या मनुष्य योनीवर माझं खूप प्रेम आहे, त्याचबरोबर इतरांवर माझं प्रेम आहे. जेव्हा प्रत्येक व्यक्ती हे सतत आपण म्हणायला लागतो त्यावेळेस ते आपले सेल कॅरी करायला लागतात. मग ते सेल कॅरी केल्यावर आपल्यासमोर किती का कुठलीही गोष्ट कशी झाली तरी आपल्याला त्या गोष्टीबद्दल वाईट वाटत नाही, किंवा आपण म्हणू शकतो की आपण खूप सक्षम व्हायला लागतो शरीराने, मनाने, भावनेने. आपल्याला लक्षात येतं की जशी प्रत्येक व्यक्ती सारखी नसते, प्रत्येकाच्या भावना वेगळ्या असतात, तर त्या भावनांवर काम व्हायला लागतं जेव्हा आपण मूलाधार चक्राला सक्षम करतो, तसा आहार घेतो. तर हे झालं आपलं मूलाधार चक्र आणि त्याला सक्षम करण्यासाठी आपण पण आपली मानसिकता कशी बदलायला पाहिजे, म्हणजे let go करायला पाहिजे ज्या गोष्टी आपल्याला आवडत नाही आहे. आपण राग करून, द्वेष करून आपल्या स्वतःचे सेल आपण डिस्टर्ब करतो, तर त्यापेक्षा ते एक्सेप्ट करायचं आणि पुढे जायचं. तुमच्या मनाविरुद्ध एखादी घटना समोर घडतीये तर त्या गोष्टीचा जास्त विचार करत बसण्यापेक्षा ती गोष्ट सोडून अरे यातनं काय चांगलं आहे ते आपण बघायचं आणि पुढे जायचं. त्याद्वारे तुमचं मूलाधार चक्र सक्षम व्हायला लागतं. आणि मग पुढचं चक्र आहे आपलं स्वाधिष्ठान चक्र. मग स्वाधिष्ठान चक्र आहे आपल्यामध्ये असलेल्या विविध गुणांशी संबंधित. परत मी तुम्हाला सांगते की प्रत्येकजण कोणी आर्टिस्ट असतो, कोणी म्युझिकमध्ये चांगला असतो, कोणी कुकिंगमध्ये चांगला असेल. प्रत्येकाला वेगवेगळे किंवा सगळ्या याच्यामध्ये पण कोणी त्याच्यातही प्रावीण्य असतं प्रत्येकाचं. तर ते जेव्हा गुण आपले बाहेर पडत नाहीत त्यावेळेस स्वाधिष्ठान चक्रामध्ये ब्लॉकेजेस यायला लागतात. मग ब्लॉकेजेस कसे यायला लागतात तर तुमच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये तुम्हाला त्रास व्हायला लागतो, गर्भाशयामध्ये किंवा त्याच्या रिलेटेड, किंवा जलतत्व तुमचं डिस्टर्ब होतं, कारण स्वाधिष्ठान चक्र आहे जलतत्वाशी संबंधित आणि जलतत्वाचा परत संबंध आहे चंद्रतत्व, इडा नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी आणि चंद्रग्रहाशी संबंधित. मग चंद्रग्रह आपल्याला काय देतो, आपण त्याच्याकडे बघितल्यावर शीतलता आपल्या शरीराला प्रदान होते.
मग थोडक्यात असं म्हणतात की चंद्रतत्व जेव्हा छान काम करायला लागतात तेव्हा आपल्याला खूप छान वाटायला लागतं, आपण शांत व्हायला लागतो. आणि जेव्हा आपल्याला राग येत असेल तेव्हा समजायचं की आपलं सूर्यतत्व जास्त प्रभावीपणे काम करत आहे म्हणून आपल्याला राग येतोय. तर हे एकमेकांना कॉम्पेन्सेट करतात, म्हणजे चंद्रतत्व आणि सूर्यतत्व. मग आपण जेव्हा रोज आभार मानतो जलतत्वाचे, चंद्राचे, त्याद्वारे आपलं स्वाधिष्ठान चक्र छान काम करायला लागतं. आणि मग रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममधले असलेले जे काही ऑर्गन्स आहेत ते छान काम करायला लागतात. आणि आपण बघतो की किडनी स्टोनचे पण बऱ्याच जणांना त्रास होतात, तर ते परत तुमच्यामध्ये असलेल्या गुणांशी संबंधित आहे की जेव्हा तुम्ही तुमचं व्यवस्थित तुम्हाला प्लॅटफॉर्म मिळत नाही, आपण म्हणतो की तुमच्यामध्ये असलेल्या ज्या काही तुम्ही आत्तापर्यंत जे काही शिक्षण घेतलं असेल किंवा तुम्हाला असं सतत वाटत असेल की अरे मला माझं काहीतरी करायचं आहे, आणि ते जर तुम्ही नाही करू शकला तर तिथे ब्लॉकेजेस व्हायला लागतात आणि त्याद्वारे तुमच्या किडनीमध्ये पण ब्लॉकेजेस व्हायला लागतात. म्हणून पाणी पित राहायचं की ज्याद्वारे आपल्या विविध गुणांना वाव मिळायला लागतो. तर असं आहे स्वाधिष्ठान चक्र. आणि त्याचा संबंध मी त्या दिवशी सांगितला कीर्तीला आणि स्वातीला की तो संबंध तिथले हार्मोन्स तिथले डिस्टर्ब होतात आणि मग हार्मोन्स डिस्टर्ब झाले की सायकल पण डिस्टर्ब होते, मंथली सायकल्स असतात त्या डिस्टर्ब होतात. पुरुष लोकांची पण चिडचिड होते आणि त्यांनाही हार्मोन्स असतात तर त्यांनाही झोप लागत नाही. किंवा जसं बायकांना म्हणजे खूप छान हे केलेलं आहे की पिरियड्स वगैरे दिलेले आहेत महिन्याला, तर त्यामुळे पिरियड्स डिस्टर्ब होतात आणि मग तेव्हा समजायचं की माझं स्वाधिष्ठान चक्र त्याला रेकी घेण्याची गरज आहे. एखाद्या वेळेस हेवी ब्लिडिंग होतं किंवा कमी ब्लिडिंग होतं, तर त्याचा पण संबंध आहे तुमच्या मनस्थितीशी. नेहमी आपल्या स्वतःला खूप आनंदी ठेवायचं आहे, त्या गोष्टीत आपण आनंदी राहायचं, म्हणजे मग तिथलं ते सगळ्या सिस्टीम छान काम करायला लागतात, एक्सक्रेटरी सिस्टीम पण छान काम करायला लागते, झोप छान लागते, चंद्रतत्व छान काम करतं, त्यामुळे राग कमी येतो. आणि मग त्याचा संबंध आहे डिरेक्टली आपल्या विशुद्ध चक्राशी, कारण विशुद्ध चक्र आहे आपल्या स्वतःशी संबंधित. मग तिथे आहे थायरॉइड ग्लँड, म्हणजे थायरॉइड ग्लँड डिस्टर्ब होते कारण खाली तुमचे हार्मोन्स डिस्टर्ब झाले म्हणून थायरॉइड ग्लँड पण डिस्टर्ब होते, तिचं फंक्शनिंग कमी होतं. आणि मग थायरॉइड ग्लँडचं फंक्शनिंग जेव्हा कमी होतं ते आकाश तत्वाशी संबंधित आहे. आकाश तत्व डिस्टर्ब होतं आणि आकाश तत्वाद्वारे तुमचं सहस्त्रहार चक्र, तिथलं जे ग्रंथी आहे जिचा कंट्रोल आहे पूर्ण शरीरावर, ते पण तुमचं डिस्टर्ब व्हायला लागतं. तर म्हणून खूप आवश्यक आहे की आपल्या शरीरामध्ये जी 5 तत्व आहेत त्यांना कसं जपायचं आणि आपल्या ऑर्गन्सला कसं जपायचं. आता मूलाधार आणि स्वाधिष्ठान ही दोन्ही चक्र आपली झालेली आहेत. याच्यामध्ये कोणाला काही शंका आहे का? कारण त्या दिवशी मी कीर्तीच्या आणि स्वातीच्या दोघींच्याही शंका आपण बघितल्या. तुम्हाला जे नवीन आत्ता परत जॉईन झालेले आहेत, तुम्हाला काही विचारायचं असेल तर नक्की तुम्ही विचारा. नसेल तर मग आपण पुढच्या चक्राकडे वळूया. आता शरीरातलं तिसरं चक्र आहे ते आहे मणिपूर चक्र. तर मणिपूर चक्र हे नाभीच्या 4 बोटं वरती आहे आणि त्याचा कारक ग्रह आहे तो आहे सूर्यग्रह, म्हणजे ज्याला म्हणतो आपण अग्नितत्व किंवा पिंगळा नाडी, म्हणजे उजव्या बाजूची नाकपुडी. म्हणजे बघा, डाव्या बाजूने आपण श्वास घेतो ती आहे चंद्र नाडी, इडा, हा, आणि जी उजव्या बाजूची आहे ती आपली
चंद्रनाडी. सूर्यनाडी.
पिंगळा नाडी आणि किंवा सूर्य नाडी आपण म्हणू शकतो. तर ह्या दोन्ही नाड्यांचं काम होणं खूप गरजेचं आहे, व्यवस्थित होतंय की नाही. आणि तिसरी महत्त्वाची नाडी आपल्या शरीरामध्ये आहे ती आहे sushumna Nadi, जी आपल्या माकड हाडाच्या आतमध्ये आहे. अतिशय सूक्ष्म ह्या नाड्या आहेत आणि त्या अशा आपल्याला दिसत नाही डोळ्यांनी, पण त्यांचं काम अगदी व्यवस्थित सगळं सुरू आहे. तर मणिपूर चक्र, मणिपूर चक्राचं स्थान आहे बरोबर नाभीच्या 4 बोटवरती. अग्नितत्व, सूर्यतत्व, त्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळते. जसं शीतलता महत्त्वाची आहे तशी आपल्या शरीराला उष्णता पण खूप गरजेची आहे. तर बघा, ह्या चक्राचा संबंध आहे तो तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही मिळत असतं, म्हणजे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर, हे ह्या चक्राशी संबंधित आहे, मणिपूर चक्राशी. तर आपण म्हणतो की अग्नितत्व आणि याचा संबंध कसा आहे. तर अग्नितत्व, जेव्हा आपण अग्नितत्व आपलं खूप छान सांभाळतो, म्हणजे आपण विचारपूर्वक अन्नग्रहण जेव्हा करायला लागतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की आपल्या शरीरातला प्रत्येक घटक छान काम करतोय. म्हणजे तुम्ही एक टाइमटेबल ठरवून घेतला, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं, आणि त्यातही तुम्ही आहार घेताना अगदी सांभाळून जर घेतला की जो आपल्या नेहमी लक्षात ठेवून की अरे हे माझ्या रक्तधातूच्या वाढीसाठी चांगलं आहे का, असा विचार करून जर आपण घेतला तर तुम्हाला गरजच पडत नाही कुठे डॉक्टरकडे जाण्याची, कारण बेसिक आपण आपला रक्तधातूच सांभाळतो आणि त्या रक्तधातूवर तुमच्या बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. जेव्हा तुम्ही विचारपूर्वक अन्नग्रहण करता, अगदी ठराविक प्रमाणामध्ये तुम्ही डाळी उसळी सगळं घेता किंवा सॅलेड्स रोजच्या रोज घेता, तेव्हा तुम्हाला जाणवतं की कुठल्याही व्याधी आपल्याला होत नाही आहे आणि काहीही त्रास होत नाही आहे. मी हा अनुभव घेते आहे गेल्या कितीतरी वर्षापासनं, पण 4 वर्षापासनं काटेकोरपणे मी लक्ष देते की आपण आहार कसा घ्यायला पाहिजे. आता कल्पनेमधून तुम्ही इथे बघायचं आहे की 10 पाकळ्यांचं पिवळ्या रंगाचं फूल मणिपूर चक्रावर उमललेले आहे. तर हे आपण कल्पनाशक्ती वापरून आपण जसं माधुरी म्हटली की हॉरिझॉन्टल का व्हर्टिकल, तर हॉरिझॉन्टल आपण बघायचा प्रयत्न करतो आणि तो अन्नमय कोशामधल्या प्रत्येक अवयवाला त्या फुलाद्वारे ऊर्जा मिळत आहे असं आपण इमॅजिन करतो. किंवा अग्नितत्व आपलं छान काम करते आणि त्या अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी छान काम करतोय. मग अग्नितत्व सांभाळल्यावर तुम्हाला लक्षात येतं की आपलं आपोआपच सगळे वायू पण व्यवस्थित काम करतायत. वेळच्या वेळेला आपल्याला तहान लागायला लागते आणि त्याद्वारे वायू म्हणजे पचन व्यवस्थित होतं. म्हणजे विविध प्रकारचे वायू आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत. तो वायू आहे आपला प्राणवायू, मग समान वायू, अपान वायू,
प्राणवायू,
उदान वायू आणि व्यान वायू.
उदान वायू, व्यान.
व्यान वायूचं काम आहे पूर्ण शरीरभर त्याचा कंट्रोल आहे आणि बाकीचे जे वायू आहेत ते प्रत्येक चक्राच्या स्थानी आहेत आणि ते ते त्या तिथलं वायू कंट्रोल करतात. तर असं मणिपूर चक्राचं काम आहे की पचन तुमचं व्यवस्थित करायचं. तिथे कार्यरत आहे तो आहे समान वायू आणि त्याचा उपप्राण आहे तो आहे क्रिकल वायू. आता समान आणि क्रिकल हे दोन काम करतात आपल्या पचनशक्तीच्या म्हणजे पचनाशी संबंधित. आपण जे काही खातोय अन्न त्याचं व्यवस्थित विघटन करून मग त्याचं रक्तामध्ये तयार करणं हे काम करतो तो क्रिकल वायू, किंवा आपल्या शरीरातल्या बऱ्याचशा गोष्टी तो वायू सांभाळतो. मग त्याद्वारे आपला रक्तधातूमधला प्रत्येक घटक छान तयार व्हायला लागतो.
आणि ज्यांना सतत ॲसिडिटीचे त्रास असतात, पचनाचे त्रास असतात, तर तेव्हा समजायचं आहे की आपलं अग्नितत्व कुठेतरी डिस्टर्ब झालं आहे. आपल्या खाण्याकडे आपण कुठे अतिरेक करतोय का, आपण चहा कॉफी कुठे जास्त घेतोय का, मग कुठे आपण वायूला डिस्टर्ब केलं आहे का, किंवा पाहिजे त्या प्रमाणात आपण पाणी घेत नाही आहे का. तर आवर्जून आपल्या खाण्याकडे लक्ष द्या आणि व्यवस्थित आहार ग्रहण करा. म्हणजे अगदी पाहिजे त्या प्रमाणातच कुठल्याही पदार्थाचा अतिरेक नको. मग त्याच्यामध्ये तुम्हाला अजून ह्या चक्राचं म्हणजे काम वाढवायचं असेल किंवा ह्या चक्राला अजून सक्षम करायचं असेल तर तुम्ही काय करू शकता की जेव्हा बघा झोपेतनं आपण उठल्यानंतर आपण सगळ्यात अगोदर काय घेतो तर सहसा आपल्या, हां तू सांग की
गरम पाणी पितो एक ग्लासभर.
अगदी बरोबर, खूप चांगली सवय आहे की जेव्हा आपण कोमट पाणी घेतो किंवा आपल्या तोंडात काही एन्झाईम्स तयार झालेले असतात रात्रीच्या झोपेमुळे आणि ते चांगले एन्झाईम असतात, आपल्या विसर्जन क्रियेला ते भाग पाडतात, व्यवस्थित होते विसर्जन क्रिया जेव्हा आपण कोमट पाणी पितो आणि थोडक्यात इंटेस्टाईन आतनं तुमचं क्लीन व्हायला लागतं त्या एन्झाईम्सद्वारे. आणि मग नंतर आपण सुरुवात करतो दिवसाची, ती साधारण जनरली सगळ्यांकडे चहा कॉफी घेतात. नक्की घ्या तुम्ही चहा कॉफी, पण त्या चहामध्ये तुम्ही दुधाचं प्रमाण अगदी थोडंसं टाका, नाही घेतला तरी चालणार आहे. किंवा ग्रीन टी तुम्हाला घेता आला तर ग्रीन टी घ्यायचा, किंवा तेही नसेल म्हणजे तुम्ही ते नसेल घेऊ शकाल तर तुम्ही कोरा चहा तुमचा घेऊ शकता. छान अद्रक वगैरे भरपूर घालून, तुळस घातलेला, पुदिना घातलेला. राजस्थान त्या साईडला तुम्ही गेला तर तुम्हाला पुदिना घालून चहा करतात ते, तर त्याच्यामध्ये औषधी गुणधर्म असतात म्हणून तो चहा प्यायचा असतो. आपल्याकडे काढ्याची पद्धत आहे. बघा साधारण पावसाळा हा असा सीझन सुरू झाला की आपल्याकडे आपण काढा पितो सकाळी छान अद्रक वगैरे भरपूर घालून. तर त्याच्याने काय होतं की जो काही थोडा कफ वगैरे आलेला असतो किंवा हे, तर तो निघून जाण्यासाठी मदत होते. आणि अजून बऱ्याचशा म्हणजे पीस रेकी फॅमिलीतल्या लोकांना माहिती आहे की मी नेहमी ग्रीन स्मूदी घेते. तर ग्रीन स्मूदी म्हणजे मेजर ग्रीन हर्ब्स, म्हणजे जसं कोथिंबीर आहे, पुदिना आहे, कढीपत्ता आहे, तुळशीची पानं आहेत, मग तुम्ही आत्ता ह्या दिवसात पालेभाज्या घेऊ शकत नाही, एक विड्याचं पान, हे झाले मेजर ग्रीन्स. म्हणजे बघा चांगले हे इझिली आपल्याकडे अवेलेबल आहे. तर हे पानं छान स्वच्छ धुवून आणि मग त्याचं मी स्मूदीची रेसिपी तुम्हाला नंतर सांगते. त्याच्यामध्ये ॲड करतो आपण अद्रक वगैरे आणि मग एक फ्रूट आणि रात्री भिजवलेले बदाम, त्याची सालं काढून मग ती अक्रोड असतात, थोडे मनुका असते, अंजीर असतात आणि ते सगळं मिक्सरला मिक्स करून त्याच्यात थोडी दालचिनी पावडर टाकून आपण ते मी घेते. ते गेले कित्येक वर्षापासून मी ते घेते आणि मला त्याद्वारे जाणवतं की मला असं खूप म्हणजे मी सगळ्यांनाच सांगते की आपल्या शरीराची खूप काळजी घ्या. तर कुठून सुरू होतं काळजी घेणं? तर तुम्ही सुरुवातीला एकतर तुम्ही विचार छान करत असता आणि मग दुसरा इम्पॉर्टंट पार्ट आहे की तुमचा intake plays very important role in your life. आपल्याला लक्षात येतं आहे की आजकाल बऱ्याच लहान मुलांना पण आपण बघतो की डायबिटीस डिटेक्ट होतो. तर इतके जंक फूडचे प्रकार आता आलेले आहेत की जे आपल्या म्हणजे आपल्या लहानपणी एवढे माहिती नव्हते आपल्याला, तेवढे हे जंक फूड आत्ता इझिली मुलांना अवेलेबल आहेत. आणि मग मी बऱ्याच मुलांना बघते की सकाळी टिफिनमध्ये नेताना पण कुठेतरी वेफर्स असं दिल्या जातं, सँडविचेस की जे आपल्यामध्ये नव्हते. सँडविचेस द्यायला काहीच हरकत नाही आहे, पण तुम्ही वेगळं काहीतरी तुमची कल्पना लढून तुम्ही देऊ शकता. स्प्राऊटचे सँडविच देऊ शकता किंवा अजून काही देऊ शकता किंवा त्याच्यामध्ये टोफू पनीर घालू शकता, आपलं पनीर नुसतं घालू शकता. तर असं हे झालं तुमचं अग्नितत्व. आणि आत्तापासून ह्या पुढच्या पिढीचं आपण कसं सांभाळायचं आहे अग्नितत्व, तर ते आपण करू शकतो आणि त्याद्वारे आपलं अग्नितत्व छान काम करायला लागतं. आणि जेव्हा आपण ही ग्रीन स्मूदी घेतो, तर मला असं वाटतं की मी जेव्हा ही ग्रीन स्मूदी घेते तेव्हा मला ते माझा अन्नमय कोश ब्लेस करतो मला खूप. मी म्हणते की एवढं त्या अन्नमय कोशाद्वारे सगळं सुरू आहे, आपलं पूर्ण शरीर सुरू आहे त्याच्यावर. बघा, कोणालाच वाटत नाही की आपण हॉस्पिटलाइज राहावं किंवा काय, कोणालाही वाटत नाही. तर जेव्हा आपल्या दिवसाची सुरुवात आपण जेव्हा छान करतो एका छान ब्लेसिंगनी, सकाळी आपण आपल्या ब्रह्ममुहूर्ताला सेशन असतात, रेकी घेतो छान, मग आपलं छान आपण फ्रेश झालं आहे आपलं मन, मग आता मन आपलं फ्रेश झालं आहे आणि आता आपल्याला आतून छान ऊर्जा पाहिजे आहे. आपल्याला माहिती आहे की पूर्ण शरीरभर ऊर्जा आता छान वाहतीये, ती वैश्विक शक्ती छान वाहतीये, आपलं मन खूप छान झालंय, आपल्याला फ्रेश वाटतंय. मग फ्रेश मनाने आता आपल्या आतल्या ऑर्गनचा विचार करायचा आणि मग तो की आता मी जे काही सुरुवातीला सकाळचं घेईल त्याच्यानी ब्लेसिंग मिळणार आहेत माझ्या आतल्या ऑर्गनला. असा जेव्हा आपण विचार करतो मग आपण छान गोष्टी घ्यायला लागतो. काही नाही, भिजवलेले बदाम, अंजीर भिजवलेले 2 घ्या, नाही तुमची स्मूदी घेऊन झालं तर ते तुम्ही घेऊ शकता.
अंजीर, बदाम आणि मनुके खातो मॅम आम्ही. पण दुसरं मला पुदिना आणि कोथिंबीर माहित नव्हतं की सकाळी खायची असती. ती अंजीर.
खूप छान त्याचे रिझल्ट आहेत. मी ती स्मूदीची रेसिपी आपल्या बऱ्याच जणांना शेअर केलेली आहे आपल्या रेसिपी याच्यामध्ये, स्मिस पीस फॅमिलीमध्ये.
चालेल. चालेल.
तुम्हाला पाहिजे असेल तर मी नक्की शेअर करते. आणि किती छान की
हो ताई, तुम्ही तो सांगितली होती पाठीमागे स्मूदीची रेसिपी. मी 2 महिने ट्राय केली, मला खूप छान वाटलं ना, खूप चांगला रिझल्ट आलाय त्याचा. मी 2 महिने घेत होते, खूप छान रिझल्ट आला, खूप सुंदर माहिती पण मिळाली.
वैशालीला थोडंसं प्रॉब्लेम होते तिच्या रिलेटेड टू युटरसच्या रिलेटेड.
ओके.
घरातली बाई मी नेहमी सांगते की main pillar of the home. ती काय करते, सगळ्यांसाठी छान विचार करत असते. जसं आपल्या मुलांना ती छान नाश्ता तयार करून देते, पण ती स्वतःसाठी विचार नाही करत. तर रेकी आपल्याला शिकवते की आपल्या स्वतःवर प्रेम करा आणि मग त्याद्वारे आपण आपल्या शरीराची काळजी घ्यायला लागतो. आणि आपल्या याच्यामध्ये इझिली अवेलेबल आहेत हे ग्रीन हर्ब्स. म्हणजे असं काही आपल्याला वेगळं काही हे करून करावं लागत नाही किंवा खूप महागडे हर्ब्स नाही आहेत. इझिली आपल्याला कोथिंबीर मिळते, कढीपत्ता असतो, पुदिना असतो, विड्याची पानं आपल्याकडे 10 रुपयाला 10 काय 15ही मिळतात. म्हणजे इतके छान सगळं अवेलेबल आहे. तुळशीची पानं आपल्या दारात तुळस असते आणि तुळशीला आपण देवत्व पण दिलेलं आहे. म्हणजे तुळशीला तर इतके तिच्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत. तर हे आपण जेव्हा सेवन करतो,
आणि आवळा पण एक वापरत होती ताई मी, आवळा पण.
अगदी बरोबर, आवळा पण आहे, आवळा, थोडीशी दालचिनीची पूड, आवळा पण आपल्या बहुगुणी आहे आवळा, आणि खूप त्याच्यामधनं पण आपल्याला खूप बेनिफिट्स मिळतात. तयार आवळ्याचे ज्यूस असतात विदाऊट प्रिझर्वेटिव्ह, ते तुम्ही घेऊ शकता जर आवळा तुम्हाला अवेलेबल नाही झाला तर. आणि
ताई, याची रेसिपी ग्रुपवरती शेअर करा ना तुम्ही.
नक्की प्रमोदिनी, नक्की टाकते मी. म्हणजे तुम्ही ते घेऊन तुम्ही स्वतःला छान सक्षम ठेवा आणि बघा तुमचं मणिपूर चक्र कसं छान काम करतंय. मग मणिपूर चक्र जेव्हा अग्नितत्व तुम्ही छान काम करायला लागता, मग त्याच्यावर तुमचे बाकीचे तत्व छान काम करायला लागतात. तुम्हाला तहान व्यवस्थित, विसर्जन व्यवस्थित होतं, पृथ्वी तत्व तुमचं छान व्हायला लागतं, वायू तत्व आणि आकाश तत्व पण खूप छान काम करायला लागतं. आणि बघा जेव्हा निरोगी मन असतं, निरोगी शरीर असतं.
हॅलो.
हां बोला करंदे ताई.
ताई. हां, तर त्याच्यामध्ये 2 पालकाची पानं आणि आंबट चुका पण घालतात.
स्मूदीमध्ये पान खायचं, खायचं एक पान आणि हे खायचं पान, स्मूदी, पुदिन्याची 5-6 पानं आणि हे काय बरं खायचं पान, पुदिन्याची तुळशीची पानं, हे मिक्सरमधून काढायचं आणि मग ते घ्यायचं आपण.
सकाळच्या.
असं स्मूदी करतात. म्हणजे मी स्मूदीच सांगितलं तुम्हाला.
हो,
पालक आणि आंबट चुका मस्त आहे.
Empty stomach.
हो, दोनच पालकाची पानं आणि आंबट चुका. आंबट चुक्यामध्ये जास्त हे आहे. आता मला तुमच्या शब्दात सांगता येत नाही, पण मी एवढं म्हणजे सांगते, मी घेत होते स्वतः.
अच्छा.
हां, मी इथे एक क्लिअर करते.
आणि त्याच्यामध्ये आपण हा तो कोहळा का काहीतरी लावतो ना, त्या कोहळा असतो ना, हा त्याचा काप पण त्याच्यामध्ये घातलं तरी चालतं.
हा कोहळा माहितीये.
असं ते स्मूदी मधलं.
हां, एक मिनटं मी क्लिअर करते ताई.
हा चालेल.
जी स्मूदीची रेसिपी आहे ती पूर्ण आहे माझ्याकडे.
हा हा हा.
डॉक्टर त्रिपाठीज म्हणून जे पुण्यामधले आहेत मेन, त्यांची ती स्मूदीची रेसिपी आहे, ज्यांच्याकडे डायबिटीसचे लोक बरे होतात.
हा हा. हा हा.
आणि तुम्ही जे सांगतायत त्याच्याप्रमाणे माझी मोठी जाऊच आहे की ती त्रिपाठीजची ब्रँड अँबॅसेडर आहे आणि तिच्याकडनं मला स्मूदीची रेसिपी मिळाली, जी मी 4 वर्षापासून करते आणि आपल्या रेकी फॅमिलीतल्या बऱ्याच लोकांना मी हे टाकले.
हो हो. ओके.
मी आत्ता आधीच मेन्शन केलं की पावसाळा असल्यामुळे तुम्ही हे 2 ग्रीन घ्यायचे नाही आहे पालेभाज्या.
हा. आता
पावसाळ्यामध्ये आपण घेत नाही सहसा, कारण पालकामधनं बरेचसे जंतू आतमध्ये जातात, तर म्हणून आपण हे घेत नाही आपण पावसाळ्यामध्ये.
हो, बरोबर आहे. ते पण हा. हा. राईट.
त्याच्यासाठी मी बाकीचे जे मेजर ग्रीन्स आहे ते मी सांगितलं की कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता, विड्याचं पान आणि तुळस, हा असं मी त्यांना सांगितलं.
ओके. हो हो हो, चालेल. हो हो.
आणि डायबिटीस नसेल तुम्हाला तर तुम्ही कुठलंही फळ ॲड करू शकता, आणि जर डायबिटीस असेल तर तुम्ही ॲपल ॲड करू शकता किंवा जे डायबिटीसला चालणारं फळ आहे ते तुम्ही त्यात ॲड करू शकता, त्याच्याबरोबर आवळा आणि मग दालचिनीची पूड, आणि तुम्हाला हवं असेल तर थोडीशी मोरिंगाची पूड.
हं, हा. हं, हं.
मोरिंगा म्हणजे शेवग्याच्या पानांची पावडर,
हो.
शेवग्याची शेंगाची पानं.
त्याची अशी पावडर मिळते आयुर्वेदमध्ये, ती एक छोटासा चमचा ती घातली तरी चालते.
हं.
आणि मग अद्रकचा तुकडा. तर मी ती सगळी रेसिपी तुम्हाला शेअर करते, त्यामुळे तुम्हाला जाणवतं की तुमचं मणिपूर चक्र खूप छान काम करत आहे.
ओके.
चालेल.
तर जेव्हा आपण शरीराने मनाने सक्षम असतो, व्याधी नसतात, तेव्हा आपल्याला चांगलेच विचार यायला लागतात आणि मग त्याद्वारे आपल्याला ह्या आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी पाहिजे आहेत त्या आपण मिळवू शकतो. तर हे आहे आपल्या स्वाधिष्ठान चक्राच्या विषयी माहिती. आणि स्वाधिष्ठान चक्राची अधिदेवता आहे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी.
तर आपल्या ध्यानामध्ये आपण त्यांना हे करतो, नमस्कार करून आपण मणिपूर चक्रावर ध्यान करतो. तर त्याद्वारे आपल्याला बघा, आपल्याला ह्या आयुष्यामध्ये मिळणारं जे काही आहे, ऐश्वर म्हणा, यश, कीर्ती, समाधान, तर ते ह्या देवतांच्या कृपेमुळे आपल्याला मिळायला लागतात, म्हणजे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी. मग जेव्हा आपण ह्या वैश्विक शक्तीद्वारे जेव्हा आपण ध्यान करत असतो आणि त्या अधिदेवतांचं पण आपण ध्यान करतो आणि जी काही आपली सेवा घडत असते आपण त्यांचे सतत आभार मानतो, अन्नमय कोशाचे आभार मानतो, अग्नितत्वाचे सूर्यनारायणांचे आपण आभार मानतो, त्याद्वारे आपल्याला लक्षात येतं की आपलं अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. आणि सूर्यनारायण मी सांगते की ज्याला जमत असेल त्यांनी नक्की सकाळी उठलं की अर्घ्य द्या, म्हणजे सूर्याकडे बघून सूर्याची नावं घेऊन. आपल्यातले बरेच जण ते करत पण असतील, पण ते मला असं वाटतं की खूप गरजेचं आहे. ह्या काही काही छोट्याशा गोष्टी असतात, पण ते केलं ना की आपण अगदी 1 मिनिट पण लागत नाही जेव्हा आपण सूर्याची सगळी नावं म्हणून पाणी वाहतो आणि फक्त सूर्यनारायण त्यांना आपण नमस्कार करतो आणि त्यावेळेस आपल्याला जाणवायला लागतात त्या आरोग्याच्या देवतेचे आशीर्वाद. तर असं आहे आपलं स्वाधिष्ठान चक्र आणि त्याच्याविषयीची माहिती. जर तुम्हाला अजून काही याच्यामध्ये शंका असेल तर त्या विचारा, म्हणजे आपण बोलूया. आहे का कोणाच्या काही शंका?
नाही मॅम.
मनीषा, स्वाती, रेश्मा, करंदेताई.
नाही मॅम.
जसं करंदेताईंना छान अनुभव आहे की त्या स्मूदी घ्यायच्या आणि त्यांना जाणवलं की स्मूदी घेतल्यावर आपण खूप फ्रेश राहतो.
नाही नाही.
म्हणजे मला वाटतं मेजर प्रॉब्लेम असतो बायकांचा की हिमोग्लोबिन कमी,
हं.
तर तो प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होतो जेव्हा तुम्ही सातत्याने स्मूदी घेता. तर नक्की मी सगळ्यांना आवर्जून सांगते की रादर दॅन टेकिंग टी, म्हणजे चहा सकाळची सुरुवात करण्यापेक्षा स्मूदी नक्की घ्या.
हो.
बोला करंदेताई.
हो. हो हो. चहाऐवजी स्मूदी केव्हाही चांगली, नाहीतर कोहळा घ्यायचा.
हा कोहळा ताई तुम्हाला, हा मी कोहळ्याचं एक्सप्लेन करते.
कोहळ्याचा. हा.
कोहळा ना कशासोबत मिक्स अजिबात करायचा नाही,
हो, तो सेपरेटच घ्यायचा.
तुकडा वगैरे अजिबात घालायचा नाही. भले तुम्ही कोहळ्याची कोशिंबीर करून घ्या,
हा. हा, चालतंय.
नाहीतर नुसता कोहळा थोडेसे काप घालून, हा काप घालून मिक्सरमध्ये फिरून एम्प्टी स्टमक तो थोडा ज्यूस घेतात तो पण सगळ्यांना चालतो असं नाही आहे, कोणाकोणाला धडधड खूप वाढते, त्रास होऊ शकतो.
मिक्सर मधून काढ. हो. घ्यायचा. हो.
त्यामुळे अंडर मेडिकेशन तुम्हाला चालणार असेल तर अगदी एवढासा आधी थोडा घेऊन बघायचा, 1-2 चमचे घेऊन बघा, कारण तो क्लीन करतो तुमच्या इंटेस्टाईनला पूर्ण आतनं.
हं.
त्याच्यावर 1 तास काही चालत नाही परत कोहळा रस ज्यूस घेतला तर तो कोहळ्याला कशासोबत मिक्स नाही करायचं.
हो, हो, हो.
नाहीतर सगळ्यात बेस्ट तुम्ही त्याची कोशिंबीर करू शकता, नाही तर भाजी करतात त्याची छान, जशी कच्च्या पपईची करतात त्याप्रमाणे कोहळ्याची भाजी करतात, तर तसाही तुम्ही घेऊ शकता.
हं.
तर असे आहे आपलं स्वाधिष्ठान चक्र. आणि छान तुम्ही तेव्हा जेव्हा काळजी घेता स्वाधिष्ठान चक्राची, तेव्हा तुम्हाला जेव्हा रेकी तुम्ही ध्यान सुरू असतं तेव्हा तुम्हाला जाणवतं की खूप छान तुमच्या आतले ऑर्गन म्हणजे अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव तुमचा एकदम छान काम करतोय. तर नक्की स्वतःला सक्षम करा, विचार पण छान यायला लागतात आणि श्री विष्णू श्री महालक्ष्मींचे आशीर्वाद तुम्हाला मिळायला लागतात आणि रक्तधातू तुमचा छान होतो, सूर्यनारायणांचे तुम्हाला आशीर्वाद जाणवतात आणि जाणवतं तुम्हाला की तुमचा रक्तधातू खूप सक्षम होतोय. तर हे चक्र झालं असेल तर आता आपण पुढच्या चक्राकडे वळूया.